नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया पोह्याचे कटलेट कसे बनवायचे, टेस्टी आणि हेल्दी. चला तर पाहूया कसे बनवायचे. पोह्याच्या कटलेटमध्ये लागणारा साहित्य, मी 6 बटाटे सोलून घेतलेली आहे, कोथिंबीर, कांदा, लिंबू, धना जिरा पावडर, आलं लसूण मिरची पेस्ट, लाल तिखट, थोडंसं गरम मसाला, पोहे, हळद आणि मीठ. चला तर पाहूया पोहे कटलेट कसे बनवतात. सर्वप्रथम बॉईल केलेले बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे बटाटे आपले स्मॅश करून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. हे पहा, आपण हे बारीक केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. वरून कोथिंबीर बारीक चिरलेली, धना जिरा पावडर, लाल तिखट, गरम मसाला, आलं लसूण आणि हिरवी मिरची. 2 कप भिजवलेले पोहे, हे 2 कप भिजवलेले पोहे टाकून घेतलेले आहेत. हे पहा, हळदी, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लिंबू. आता हे सर्व आपण मिक्सर मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, सर्व मिक्सचर आपलं मिक्स करून झालेलं आहे. चला तर आपण पुढे कटलेट कसे बनवायचे ते पाहूया. गोल गोल असे कटलेट बनवूया आणि मग फ्राय करूया. चला तर पाहूया. असे गोल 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 करून आपल्याला हे कटलेट बनवायचे आहेत. हे पहा, असं राऊंड राऊंड आपले कटलेट बनवून रेडी झालेले आहेत. हे पहा, आपले कटलेट राऊंड राऊंड बनवून झालेले आहेत. त्यांना आपण आता फ्राय करूया. चला तर फ्राय करायला घेऊया. फ्राय करण्यासाठी सर्वप्रथम मी तेल गरम करण्यास ठेवलं आहे. हे आपण फ्राय करण्यासाठी कटलेट टाकलेले आहेत. ते पहा ऑइलमध्ये. हे पहा, मस्त कटलेट आपले फ्राय होत आहेत. असे कटलेट आपले फ्राय झालेले आहेत. त्यातलं सर्व तेल निथळून काढायचं आहे. रुई, कटलेट कसा झाला आहे?
चांगला झालाय.
अशा प्रकारे आपले पोहा कटलेट रेडी झालेला आहे. आपण पाहू शकता. हे पहा. आणि ग्रीन चटणी, हिरवी चटणी सोबत आपण खाऊया. चला तर, सुंदर असे क्रिस्पी पोहा कटलेट रेडी झालेले आहेत. आपले कटलेट रेडी झालेले आहेत. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि कटलेट कसे झाले ते जरूर सांगा कमेंटमध्ये. चला तर, बाय बाय, धन्यवाद.